कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक, इंडियन डेअरी असोसिएशन, नवी दिल्ली, संचालक, गोकुळ दूध संघ, Co Chairman, International Relationship Committee, MACCIA, Chairman, Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष, अरुण नरके फाउंडेशन.
3 दिवसापासून महावीर गार्डन येथे 53वे गार्डन्स क्लबचे पुष्प प्रदर्शन सुरू आहे. फुलांच्या या सोहळ्याला कोल्हापूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. 3 दिवसात झालेल्या विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ यावेळी पार पडला. संजय घोडावत ग्रुपला सर्वसाधारण विजेतेपद मिळाले. सर्वात जास्त स्पर्धामध्ये पारितोषिक मिळवल्याने हा मान त्यांना देण्यात आला, तर क्वीन ऑफ शोचा मान महालक्ष्मी पशुखाद्य गोकुळ यांना मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नियोजन समिती सदस्य आणि माजी नगरसेवक सत्यजित उर्फ नाना कदम आणि प्रमुख पाहुणे म्हणून शहर पोलीस उपनिरीक्षक अजित टक्के होते. निसर्गाच्या सोबत आपण आहे तोपर्यंत आपले अस्तित्व असेल, त्यामुळे गार्डन्स क्लबच्या माध्यमातून आपण निसर्गाच्या सानिध्यात आणि जवळ राहतो, असे प्रतिपादन शहर पोलीस उपनिरीक्षक अजित टिके यांनी यावेळी केले. चित्रकला स्पर्धा, लँडस्केपिंग, बॉटॅनिकल फॅशन शो, फुलांच्या विविध स्पर्धा, फुलपाकळ्यांच्या रांगोळ्या, बुके, सॅलड अशा विविध प्रकारात अनेक स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी गार्डन क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, उपाध्यक्ष अविनाश शिरगावकर, सचिव सुवर्णा भस्मे, कोषाध्यक्ष प्राजक्ता चरणे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.